मकर राशी, आता संघर्षाचा काळ संपला, तुमचा सुवर्णयोग जुळून येतोय. मकर राशी म्हणजे एक चालणारा पर्वत, बाहेरून शांत पण आतून हजारो वादळांचा सामना करूनही न मोडणारा. या राशी जन्मलेल्या व्यक्तींचे जीवन हे कधीही सोपे नसते. तर इतर राशींना मिळणाऱ्या संधी तुम्हाला रक्ताचा घास देऊन मिळतात. इतरांना मिळणारे यश तुम्हाला आयुष्याची किंमत मोजून मिळते. तुमच्या आयुष्यात संघर्ष अचानक येत नाही, तो जन्मापासूनच तुमच्या मागे असतो. बालपणापासून जबाबदाऱ्या, तरुणपणी संघर्ष आणि मोठेपणी आयुष्याचा भाग. तुम्हाला आजपर्यंत जीवनाने कधीच काही सहज दिलं नाही. तुम्ही प्रयत्न केले पण परिश्रमाचे फळ वेळेवर मिळालं नाही. तुम्ही विश्वास ठेवलात पण विश्वासावर पाणी फिरलं. तुम्ही नाती जपली पण परतफेड तितकी मिळाली नाही. तुम्ही इतरांसाठी उभे राहिलात पण तुमच्यासाठी नेहमी रिकामे दरवाजे उघडे राहिले. ही सगळं का होतं? कारण मकर राशीचा आत्मा सामान्य नसतो. तुमच्या आत्म्याला या जन्मात मोठे बनायचं असतं. तुमच्यावर शनीची कठोर नजर असते, पण तीच शनिदेव तुमच्याच हातात भविष्याची गल्ली देतात. कठोर परीक्षेनंतरच मकर राशीला आशीर्वाद मिळतो. ही रास मोठे कष्टच असते, कारण या राशीला भविष्यात मोठे होणार असतं. याच कारणामुळे इतरांपेक्षा तुमचा संघर्ष जास्त, तुमची धडपड जास्त. पण याच संघर्षातून तुमचं भविष्य घडवलं जातंय. तुम्हाला तोडून पुन्हा बनवलं जातं. तुमच्यात अशी ताकद तयार केली जाते याची आयुष्यभर कोणी तोडू शकणार नाही. आजवर तुम्ही जे काही सहन केलं, त्या अडथळ्यांवर तुम्ही पाय देऊन पुढे चाललात. ज्या दुखण्याने तुम्हाला आतून रक्तबंबाळ केलं, त्या सगळ्या गोष्टी एका मोठ्या कारणासाठी घडत होत्या. तुमच्या भाग्योदयाची तयारी सुरू होती. तुमच्या आयुष्यातील संघर्ष संपण्याची वेळ आता अगदी जवळ आली आहे. तुम्हाला हवं ते, ज्याची तुम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होता, ते दार आता उघडत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण खोलवर जाणून घेणार आहोत की मकर राशीचा संघर्ष नेमका कधी संपणार, तुमच्या आयुष्यात भाग्योदय कधी सुरू होणार आणि तुम्हाला हवं ते पैसा, नातं, प्रतिष्ठा, स्थैर्य हे कधी मिळणार. या प्रवासाच्या सुरुवातीचे होते आणि शेवट तुम्हाला तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठं सत्य जाणवतं. मकर राशीचा संघर्ष कधी संपणार? तर मकर राशीच्या आयुष्यात संघर्ष हा फक्त एक टप्पा नसतो, तर जणू तुमच्या आत्म्याची दीक्षा असते. जन्मापासून तुम्हाला सहज यश मिळत नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्ट कमवावी लागते. तुमच्या भाग्यातील प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी तुम्ही कष्ट, संयम, सहनशीलता आणि शिस्त यांची किंमत मोजता. पण ही किंमत मुळात कठोर नाही, ती तुम्हाला जे मिळणार आहे त्याचं भव्य तशी जुळणारे असते. शनिदेव जेव्हा तयार करतात तेव्हा तोडून तयार करतात, पण एकदा तुम्हाला वरदान द्याने सुरू केले की तो दुपटीने परत करतो. मकर राशीचा सर्वात कठीण संघर्ष हा 2023 पासून 2025च्या मध्यापर्यंत चालू होता. मग तणावाखाली कुटुंबात मतभेद, करिअरमध्ये एकच जागा, आर्थिक अडथळे, अनावर जुनी कामे वारंवार अपूर्ण राहणे, मेहनत असूनही यश न मिळणे, चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवून झालेल्या चुका, मनात सतत पोकळी आणि बेचैनी. या सगळ्या काळात ग्रहांनी स्पष्ट सांगितले होते की तुम्हाला घडवले जात आहे. या काळात तुम्ही ज्या प्रत्येक गोष्टीला गमावले असे वाटते, त्या प्रत्यक्षात परमेश्वराने तुमच्यासाठी अधिक चांगल्या जागा ठेवण्यात आल्या होत्या.
म्हणूनच हा संघर्ष अनंत वाटला असला तरी तो अंतिम टप्प्यावर पोहोचला आहे. संघर्षाची छाया 2025च्या शेवटच्या महिन्यामध्ये हलकी पडू लागली आहे. आता तुम्हाला जाणवेल की पूर्वी जितके अडथळे होते त्या संघर्षात अचानक कमी होत होता. संघर्षाचा पूर्ण भार उतरू लागतो तो 2026च्या आरंभापासूनच हा काळ तुमच्या खांद्यावरील ओझं उतरवण्याचा आहे. तुमच्या मागे चालत आलेल्या दुःखांचा धूर हळूहळू विरतो. जिथे तुम्ही वर्षानुवर्ष अडकलेले होते ते मार्ग स्वतः उघडू लागतात. शनीची कठोर परीक्षा संपून आता न्याय आणि फळ देण्याचा काळ सुरू होतो. त्या कालावधीनंतर तुमच्या आयुष्यात अचानक बदल जाणवतो. केवळ कृपा नाही तर परिस्थिती तुमच्या बाजूने फिरते. लोकांचा दृष्टिकोन तुमच्याकडे बदलतो. जे तुम्हाला थांबवत होते ते आता दूर त्या त्या दूरच जातात. जे तुम्हाला कमी समजत होते ते आता तुमच्याशी बोलण्यासाठी संधी शोधतात. जिथे भीती होती तिथे आत्मविश्वास येतो. हीच ती वेळ आहे जिथे संघर्षाचा अध्याय बंद होतो आणि भाग्योदयाचा दरवाजा उघडतो. मकर राशीचा भाग्य कधी उघडणार? तर मकर राशीचा भाग्योदय अचानक एका दिवशीमध्ये जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीचा भाग्योदय उघडला जाईल. हा पर्वतामागून उगवणाऱ्या सूर्यासारखा असतो. हळूहळू प्रकाश वाढवत जातो आणि नंतर संपूर्ण आयुष्य उजळून टाकतो. तुमच्या भाग्यात मोठा बदल घडवणारे ग्रह जेव्हा तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतात तेव्हा आधी अडथळे हलके होतात, नंतर अनपेक्षित संधी दिसू लागतात आणि मग अचानक तुमच्या वर्षानुवर्ष अडकलेली कामे सहज पूर्ण होऊ लागतात. ज्या काळात तुम्हाला सारं काही थांबलं असे वाटत होतं त्या काळात प्रत्यक्षात तुमची उन्नती जमिनीखाली मूळ धरत होती. मकर राशीच्या भाग्योदयाचा पहिला संकेत म्हणजे थांबलेली कामे हलणे. जिथे नशीब उलट चालत होतं तिथे परिस्थिती तुमच्या बाजूने येऊ लागली. जी व्यक्ती तुमच्याशी अविश्वास आणि वागवत होती ती अचानक तुमच्यासमोर विश्वास ठेवायला लागली आणि ज्या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत मागे पडत होता त्याच ठिकाणी तुम्हाला पुढे ढकलले जात होते. तुमच्या भाग्योदय सुरू होतो तेव्हा तुमच्या आवाजात ऐकणारे लोक वाढतात. तुमचा आवाज ऐकणारे लोक वाढतात. तुमच्या प्रयत्नांची दखल घेतली जाते आणि जिथे तुम्ही कधीच पोहोचू शकत नाही असे वाटत होतं त्या ठिकाणी तुमच्यासाठी दारं उघडली जात आहेत. भाग्योदयाचा खरा प्रकाश तेव्हा पडतो जेव्हा तुमची नजर तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांपासून वळून तुमच्यासाठी उभ्या असलेल्या संधीकडे जाते. तुमची ऊर्जा नकारात्मकता सोडून पुढे जाण्यावर केंद्रित होते. तुमच्या मनात आत्मविश्वास पुन्हा जन्म घेतो. तुमची ओळख बदलू लागते. या टप्प्यावर मकर राशीचा असा काळ येतो त्यात परमेश्वर तुमच्याकडे पाहून म्हणतात, आता या व्यक्तीने संघर्षाची किंमत चुकवली आहे, आता याला उंची मिळावी. हा भाग घेतला किंवा पदापुरता नसतो तर तो तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागावर प्रकाश टाकतो. तुमचा आत्मविश्वास, तुमचे व्यक्तिमत्व, तुमचा आवाज आणि तुमची प्रतिष्ठा, तो पण सगळं काही पुन्हा जन्म घेतो. जणू तुमच्या आयुष्यातील काळोख संपूर्ण पहाटेची सुरुवात होत आहे. लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात. तुमच्या घरात स्थैर्य येते, आपल्या लोकांचा आधार मिळतो आणि तुमच्या मनात वर्षानुवर्ष असलेले ओझं खाली उतरायला लागतं. मकर राशी हा का एकदा सुरू झाला की तो अनेक वर्ष चालतो, कारण मकर राशीचा भाग्योदय दीर्घकाळ टिकणारा, स्थिर आणि पायाभूत असतो. तुम्ही एका पातळीत पोहोचला की परत कधीच त्या जुन्या संघर्षाकडे जावं लागत नाही. तुम्हाला जे पाहिजे आहे ते कधी मिळणार? मकर राशीची सर्वात मोठी इच्छा म्हणजे स्थैर्य. तुम्हाला पैसा हवा असतो, पण फक्त पैसा नाही, सुरक्षितता हवी असते. तुम्हाला नातं हवं असतं, पण फक्त नातं नाही, विश्वास हवा असतो. तुम्हाला नाव पाहिजे असतं, पण फक्त नाव नाही, मानसन्मान हवा असतो. तुम्हाला यश पाहिजे असतं, पण फक्त यश नाही का मागे गाठीचा आढावा असतो. तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळण्यासाठी तुमच्या आयुष्यात आधी नकारात्मक गोष्टी बाहेर ढकलल्या जातात. जुनी नाती दूर जातात, खोटे लोक ओळखू येतात, गैरसमज, तणाव, अविश्वास, भीती हे सगळं तुमच्यापासून तुटायला लागतं, कारण नवीन मिळणाऱ्या गोष्टींसाठी जागा तयार केली जाते. मकर राशी तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळण्याची प्रक्रिया तीन स्थळात सुरू होते. पहिला स्तर म्हणजे अंतर्गत बदल. तुमच्या मनात साफसफाई सुरू होते. तुम्ही जुन्या दुःखांपासून स्वतःला वेगळं करू लागता. तुमच्या मनातील घाबरण्याची भावना कमी होते. तुम्हाला जे पात्र आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल, हा विश्वास आतून जागृत होतो. हीच ती वेळ आहे जिथे तुम्ही आतून मजबूत होता. दुसरा स्तर म्हणजे संधींचा उलगडा. जिथे नाही म्हणलं होतं तिथे हो होऊ लागलं. जे थांबलं होतं ते चालू लागते. ज्या लोकांनी दुर्लक्ष केलं होतं तेच लोक तुमच्याकडे येऊ लागतात. कामात ना त्या जीवनात अचानक हालचाल दिसायला लागते. ही हालचाल साधी नसते, ती तुमच्या भविष्यातील प्रगतीचा पाया असते. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा स्तर, तुमच्या जीवनात प्रत्यक्ष मिळणाऱ्या गोष्टी. इथे तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळायला सुरुवात होते. उपकमाई वाढते, नव्या संधी मिळतात, संचय वाढतो, घर जमीन वाहण्याचा योग्य योगाचे मूर्त स्वरूप दिसू लागते. नातेसंबंध मजबूत होतात, चांगल्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची वर्षानुवर्षाची मेहनत फळ घ्यायला लागते. या टप्प्यावर तुम्ही जे जे मागितलं होतं ते सगळं तुमच्याकडे यायला लागते. काही गोष्टी अचानक येतात तर काही हळूहळू पण पक्क्या स्वरूपात तुमच्या हातात येतात. ही मिळकती तुमच्यासाठी टिकाऊ असते. ज्यांच्यावर कोणाची छाया नसते त्या पूर्णपणे तुमच्या कष्टांची कमाई असते. तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळायला सुरुवात होतंच तुमचा चेहरा बदलतो, तुमची ऊर्जा बदलते आणि तुम्ही स्वतःला ओळखण्याचा नवीन पान उघडता. यावेळी तुम्ही जाणता की जिथे तुम्ही तुटता, तिथे तुम्ही रडला, जिथे तुम्ही हार मानली, तिथेच प्रत्यक्षात परमेश्वराने तुमचं भविष्य लिहायला सुरुवात केली होती. मकर राशीच्या जीवनाचे अंतिम सत्य म्हणजे मकर राशीचे जीवन इतर कोणत्याही राशीसारखे साधे नसते. तुम्ही ज्या टप्प्यातून गेला ती प्रत्यक्ष परीक्षा तुमच्यावर अन्याय म्हणून नव्हती, तर ती परमेश्वराने तुमच्यासाठी आखून ठेवलेली घडामोडीचे मार्ग होते. तुम्ही तुटलात पण पुन्हा उभे राहिला. तुम्ही हरला पण पुन्हा लढला. तुम्ही रडलात पण पुढे चाललात, कारण तुमच्या आत्म्यातील कशी अनामी शक्ती, तुमच्या आत्म्याशी कशी अनामिक शक्ती आहे जी तुम्हाला संघर्ष सहन केला नसता तर आज तुम्हाला मिळणारा उंचीची ताकद करून त्यातच नसती. तुमची हिंमत, धैर्य, तुमची शांतता आणि तुमची स्थिरता हे सगळं या संघर्षातून उघडायला आहे. हा ज्या ठिकाणी तुम्ही आहात तिथे पोहोचण्यासाठी तुमच्यासारखा माणूस लागतो. जे काही तुम्हाला हवं होतं ते आतापर्यंत मिळालं नाही, कारण योग्य वेळी मिळावं यासाठी ते थांबवून ठेवण्यात आलं होतं. भाग्योदय म्हणजे अचानक मिळणारा चमत्कार नाही, तो अनेक वर्षाचा दम, मेहनत आणि आत्मबलाच्या बदल्यात मिळणारा पुरस्कार असतो. आता तुमच्या आयुष्याचा कठीण भाग हळूहळू संपत चालला आहे. तुम्हाला तो दिसत नाही असेल कदाचित, पण ग्रह तुमच्यासाठी मागे मोठी साफसफाई करत आहे. ज्याने तुमच्यावर अन्याय केला ते तुमच्या मार्गातून दूर होत आहेत. ज्या संधी तुमच्यासाठी लांब गेल्या होत्या त्या पुन्हा तुमच्याकडे वळत आहेत. तुमच्या उन्नतीचा मार्ग खुल्या आकाशासारखा सज्ज होत आहे. मकर राशीचा प्रकाश कधीच लवकर दिसत नाही, पण एकदा का तो चमकला की त्याचा उजेड थांबत नाही. तुमची उंची पुढील वर्षामध्ये सतत वाढणार आहे. त्यांनी तुम्हाला कधीही कमी लेखलं तेच लोक तुम्हाला वर पाहतील. ज्या लोकांनी तुमची किंमत ओळखली नाही तेच तुमची मदत मागतील आणि तुम्ही त्या उंचीवर असायचे ती तुम्हाला कोणाच्याही छायेत उभे राहण्याची गरज भासणार नाही. तुम्हाला जे हवं आहे ते मिळण्याची प्रक्रिया थांबू शकत नाही, कारण तुमचा वेळ, तुमचा संघर्ष सुरू झाला. समाधी, तुमचा संघर्ष समाप्तीकडे चालला आहे. तुमचं नशीब बदलायला सज्ज आहे आणि तुमच्या जीवनाचा नवा अध्याय आता सुरू होऊ लागतला आहे. मकर राशीचा मार्ग नेहमीच कठीण असतो, पण शेवट तेजस्वी असतो. तुम्ही अंधारातून आलात, पण आता प्रकाशाकडे चालत आहात. हा प्रकाश फक्त तुमच्यासाठीच आहे. तुमच्या कष्टांची, तुमच्या धैर्याची आणि तुमच्या लढ्यांची उंची स्वीकृती. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. आता पुढे जे येणार आहे ते तुमच्यासाठीच लिहिलं गेलं आहे आणि ते थांबवण्याची ताकद या जगात कोणाकडेही नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओला हाईप करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.